हाय फ्रेंड्स, तर आज आपण ताकाची कढी कशी बनवली जाते हे पाहणार आहोत. तर कढी म्हटलं की सर्वांचाच आवडता पदार्थ. तर चला पाहूयात मी इथे कशी कढी बनवलेली आहे. इथे मी दोन वाटी दह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून रवीच्या साहाय्याने छान असं हलवून घेतलेलं आहे. यामध्येच मी हलवत असताना एक छोटा चमचा बेसन पीठ आणि थोडं मीठ टाकलेलं आहे. इथे मी थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत. हे आपण मिक्सरला बारीक न करता खलबत्त्याच्या साहाय्याने छान असं ठेचून घ्यायचं आहे. यानंतर मी गॅसवरती भांडं ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून मोहरी देखील टाकलेली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकत आहोत. यानंतर आपण बारीक करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकणार आहोत. हे सर्व छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि आता मी यात थोडीशी हळद टाकत आहे. हे एक ते दोन मिनटं छान असं फ्राय झाल्यानंतर आता आपण तयार करून घेतलेलं ताक यामध्ये ओतून देणार आहोत. ताक यामध्ये ओतल्यानंतर आपण ते एक ते दोन मिनटं हलवत राहायचं आहे, कारण त्याला अजिबात उकळी येऊ द्यायची नाही. कढीला जर उकळी आली तर कढी जास्त आंबट लागते, त्यामुळं आपण बारीक गॅसवरती असंच हलवत पाच मिनटं ठेवायचं आहे. यावरती मी आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, त्यामुळं आपली कढी अगदी छान अशी दिसत आहे. तर पाहू शकता इकडे मी गॅस बंद केलेला आहे आणि आपली कढी तयार झालेली आहे. तर माझी ही कढीची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशीच कढी तुम्ही घरी एकदा बनवून पहा. धन्यवाद.
ऐसी माझी.